जिल्ह्यातील दलित, आदिवासी, भटके विमुक्त समाजातील लोकांवर वाढता अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ जनहित सुशिक्षित बेरोजगार युवा संघर्ष समितीच्या वतीने बुधवारी 6 मार्चला जिल्हाधिकारी कार्यालयावर संघर्ष मोर्चा काढण्यात आला. त्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या पोलीस प्रशासनाचा निषेध नोंदवून सदर समाजाला सुरक्षितता प्रदान करण्याची मागणी करण्यात आली. जिल्ह्यात बौद्ध, दलित, आदिवासी, भटके विमुक्त समाजातील लोकांवर अन्याय आणि अत्याचार थांबवण्यासाठी आणि त्यांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी मोर्चाद्वारे शासनाचे लक्ष वेधण्यात आले. अंबादास आरोळे यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या या मोर्चात संघर्ष समितीचे अध्यक्ष कुणाल इंगळे, पवनकुमार साळवे, उपाध्यक्ष नवनाथ चव्हाण, सचिव अमोल मीरपगार, भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुभाष आल्हाट, इम्पाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर भास्कर रणनवरे, बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भोसले, सचिन दळवी, प्रथमेश सोनवणे, आतिश सोनवणे आदींसह समाज बांधव आणि महिला सहभागी झाल्या होत्या. प्रारंभी मार्केट यार्ड चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मोर्चाला प्रारंभ झाला. महापालिकेच्या कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा पायी धडकला. यामध्ये सहभागी महिला आणि समाज बांधवांनी घोषणाबाजी केली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात निदर्शने करून प्रमुख वक्त्यांची भाषणे झाली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.